नमस्कार, मी डिक्याबा डीके दाबा पेठ इस्लामपूर इथून बोलत आहे. आपण जे पेठ मौजे पेठ येथे जी बैलगाडी शर्यती MM नाना यांच्या वाढदिवसानिमित्त जी बैलगाडी शर्यती भरवल्या होत्या, फाटी एक नंबर आहे, पळाय रान एक नंबर आहे, मोहरं थांबाय जागा व्यवस्थित आहे. त्यामुळं लांबून संभाजीनगर, पुणे, मुंबई, सातारा सर्व जिल्ह्यातून इथे जी बैलगाड्या नोंद आमच्याकडे जवळजवळ 250 ते 300 नोंद होत आलेली आहे. तर अचानक पाऊस पडल्यामुळे आम्ही 5 तारखेला जी ओपनचा अड्डा जो होता हा 6 तारखेला घेतलेला आहे. ही सर्व बैलगाडी मालक चालक यांनी नोंद घ्यावी व आपण ज्या तारखेला 6 तारखेला जो अड्डा घेणार आहे ओपनचा, त्या दिवशी आपण आदतची तारीख डिक्लेअर करू. ही सर्व लोकांनी नोंद घ्यावी. नमस्कार.